पाटीलही त्या ठिकाणी उपस्थित होते. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर यशवंत माने यांनी या मोहोळ तालुक्याच्या करता 4000 कोटी रुपयाचा निधी आणला अशा पद्धतीचं त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना अनेक वेळेला सांगितलं. आता एक गोष्ट प्रमाणित झाली की पालकमंत्र्यांनी यशवंत माने व्यासपीठावर उपस्थित असताना आणि अनगरकर पाटील तिथे उपस्थित असताना जाहीरपणे कबुली दिली की ते 4000 कोटी रुपये हे मोहोळ शहर किंवा मोहोळ तालुक्याच्या करता वापरले गेले नाहीत, तर ते ठेकेदार यशवंत माने यांच्या व्यवसायाकरता ते वापरले गेले, हे त्यातून सिद्ध झालेलं आहे. कारण ते 4000 कोटी जर मोहोळ तालुक्याच्या, मोहोळ शहराच्या, मोहोळ मतदारसंघाच्या विकासाकरता वापरले गेले असते तर जे पालकमंत्री म्हणतायत की कसलाही विकास या मोहोळ शहराचा झालेला नाही, जिकडं बघल तिकडं खड्डे आहेत, गटारीचं साम्राज्य झालेलं आहे, अस्वच्छतेचं हैदोस झालेला आहे, पिण्याचं पाणी लोकांना 4-4 दिवस मिळत नाही, कचरा जिकडं तिकडं पडलेला आहे, कुठल्याही त्या ठिकाणी शहरामध्ये नागरिक स्वरूपाचं व्यवस्थापन नाही. मग हे सगळं नाही याला जबाबदार जे आतापर्यंत या तालुक्याचा कारभार करत होते ते जबाबदार आहेत का ज्यांच्या हातामध्ये कारभार नव्हता ते जबाबदार आहेत? आता राहिला प्रश्न, इथून पुढे पालकमंत्र्यांनी या शहराच्या करता निधी देण्याच्या संदर्भामध्ये घोषणा केलेली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. कारण कुणाची जरी सत्ता आली तरी नागरिकांना ते टॅक्स भरतात म्हणल्यानंतर त्यांना या शहरामध्ये सर्व प्रकारच्या नागरी सुविधा मिळण्याचा हक्क आहे आणि तो हक्क जो आहे जरी उद्या त्यांची सत्ता नाही आली तरी सुद्धा नागरिकांचा तो अधिकार आहे, म्हणून त्यांनी दिलेल्या शब्दावर कायम राहिलं पाहिजे.
ह्याला अनुसरूनच एक प्रश्न असा आहे की त्यांनी काल सांगितलं की ज्या पद्धतीनं जरी चाव्या तुमच्याकडे असल्या तर त्याचे मालक आम्हीच आहोत, असं दुसऱ्यांदा म्हणजे यापूर्वी सुद्धा चंद्रकांत पाटलांनी सांगितलं आणि काल जयकुमार गोरे यांनी पण सांगितलं.
राज्यस्तरावर महायुतीचं सरकार आहे, निश्चितपणे अजितदादाकडे अर्थ खाता असल्यामुळं त्या तिजोरीच्या चाव्या ह्या अजितदादाकडे आहेत. अर्थात तिजोरीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना निश्चित अधिकार आहेत, परंतु शेवटी वाढप्या जो आहे तो महत्वाचा आहे. वाढप्या हा त्याच्या ओळखीच्या माणसाला 2 पळ्या जास्त वाढत असतो, हे सूत्र आपल्याला सगळ्यांना माहित आहे.
पण दादा, आता मूलभूत सुविधांचा इथं अभाव आहे, परंतु वाढीव टॅक्सचा जो पाठीमागे जो प्रश्न निर्माण झाला होता, पंढरपूर नगर परिषदेचा जो वाढीव टॅक्स होता तो रद्द झाला, परंतु मोहोळचा झाला नाही.
तो आम्ही रद्द करणार आहोत.
पण दादा, मूलभूत सुविधांचा इथे अभाव आहे. नागरिक टॅक्स भरतात, त्यांच्या याद्या सुद्धा नगर परिषद लावत असते की यांनी टॅक्स भरला नाही, त्याचं मोठे मोठे डिजिटल लावतात, पण नगर परिषद प्रशासक असताना सुद्धा मूलभूत सुविधा मिळत नाहीत. रस्ते, गटार, आणखीनही आरोग्याचा प्रश्न निर्माण होताना दिसतोय. गटारी प्रचंड तुंबलेले आहेत, पाण्याचा प्रश्न सुटत नाही.
प्रशासक असल्यामुळंच मूलभूत सुविधांचे प्रश्न सुटत नाहीत, कारण ज्या वेळेला लोकनियुक्त त्या ठिकाणी प्रशासन असतं, लोकनियुक्त शासन असतं, त्यावेळेला लोकांनी ज्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलेलं असतं, म्हणजे नगरसेवकाला जे निवडून दिलेलं असतं, त्यावेळेला ते लोक त्या संबंधित नगरसेवकावर दबाव आणत असतात की आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत, त्यामुळं आम्हाला सुविधा देणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि जर ते नगरसेवक त्याच्यामध्ये जर काम नाही करू शकला तर भविष्य काळामध्ये त्या नगरसेवकाला लोक मतं देणार नाहीत. त्यामुळं लोकांचा पाठिंबा गमावण्याची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून संबंधित नगरसेवक जे आहे ते नगरपालिका प्रशासनाकडून लोकांच्या मागणीनुसार सुविधा देण्याच्या करता आटोकाट प्रयत्न करत असतात. प्रशासकाला त्याच्या पगाराशी घेणं देणं असतं, त्याला लोकांमधून निवडून यायचं नसतं, त्याला लोकांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची नसतात. तो फक्त शासनाचा नोकर असतो, त्यानं काम करू नाही तर न करू त्याचा पगार मात्र त्याला चालू असतो. म्हणून लोकनियुक्त पदाधिकारी या लोकशाहीमध्ये संस्थात्मक यंत्रणेमध्ये आवश्यक असतात आणि या निवडणुका त्याच्या करताच आहेत. म्हणून निवडणुका होण्याची आवश्यकता होती, ती आता होऊ घातलेली आहे.
बरोबर मागे.
आता प्रश्न एवढाच आहे की जे लोकप्रतिनिधी तिथं निवडून येणार आहेत त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो विकासात्मक असला पाहिजे, तो लुटीचा नसला पाहिजे आणि लोकांच्या आणि शहराच्या विकासाकरता त्याची कटिबद्धता असली पाहिजे आणि तसं व्हिजन असलेली लिडरशिप या शहरामध्ये असली पाहिजे.
पण बोर्ड वायफायच होतं. व्हॉट्सअपचा मेसेज.
परंतु दादा, जे पूर्वी नगरसेवक होते त्यांच्यावर असा आरोप होता की तेच ठेकेदार झालेले आहेत, ते देखील आता निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर आपल्या पक्षाचा अजेंडा काय असणार आहे?
काल पालकमंत्री ज्या जाहीर सभेमध्ये उपस्थित होते त्या जाहीर सभेमध्ये उपस्थित असलेले माजी आमदार यशवंत माने हे या मोहोळ मतदारसंघातलेच नव्हे तर या कदाचित महाराष्ट्रातले अनेक मोठ्या ठेकेदारांपैकी एक ठेकेदार त्या ठिकाणी उपस्थित होते. जर ठेकेदाराच्या हातात जिल्ह्यात तालुक्याची आमदारकी असेल तर ठेकेदारांचंच राज्य इथे येणार आणि त्याच्यामुळं हे सगळे ठेकेदार, गुन्हेगार आणि अशाच पद्धतीची तत्सम माणसं हे या मोहोळ शहरामध्ये त्यांनी ते नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि म्हणूनच करता या लोकांना बाजूला ठेवून प्रत्यक्ष लोकांची सेवा करण्याच्या करता आणि शहराला विकसित करण्याच्या करता ज्यांची कटिबद्धता आहे असे उमेदवार फक्त धनुष्यबाणाकडं त्या ठिकाणी आहेत आणि ते त्याच्यावर निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना जबाबदार, या सर्वसामान्य जनतेला जबाबदार उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील किंवा राजूभाऊ खरे असतील, ते त्या संदर्भात जबाबदारी घेणार आहेत. आमदार जिकडं आहे त्या दिशेनं उमेश पाटील, रमेश बारसकर जिकडं आहेत त्या दिशेनं मतदारांचा कल जो आहे तो असायला हवा असं आमचं म्हणणं आहे.
आता जी तुम्ही जवळपास 8 ते 9 वर्ष झालं मोहोळच्या म्हणजे मोहोळ तालुक्यातल्या राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे. तर या प्रवेशामध्ये फक्त सातत्यानं म्हणजे आता काही कालखंडानंतर ना तुमचं आणि अनगरकरांचं वितुष्ट आलं, त्याच्यानंतर ना फक्त अनगरकरांवरती टीकाच होती आपल्याकडून, पण एखादं व्हिजन घेऊन एक तुम्ही सत्तेतच आहात, परंतु एखादं व्हिजन मोहोळकरांना एखादं दाखवावं अशी मोहोळकरांची बऱ्याच जणांची अशी अपेक्षा आहे.
आवाज हेच नाही जरा माईक नाही येतो.
तुम्हाला काय वाटतं यावर?
हे 100% बरोबर आहे. या पहिल्यांदा चुकीच्या प्रवृत्ती बाजूला केल्याशिवाय चांगल्या विचाराची आणि चांगले व्हिजन असलेली माणसं कारभारी होणार नाही. जर आमच्या हातात कारभार आला तर चुकीच्या प्रवृत्तीच्या माणसं बाजूला जोपर्यंत जाणार नाहीत तोपर्यंत चांगल्या माणसांच्या हातात कारभार येणार नाही. आमचं व्हिजन आणि आमचं विकासात्मक दृष्टिकोन हा प्रत्यक्षामध्ये उतरवण्याच्या करता तो कारभार आमच्या हातामध्ये येण्याची आवश्यकता आहे. याच्याकरता ज्यांच्या हातात कारभार होता, 40-50 वर्षापासून ज्यांच्याकडे हा सगळा कारभार होता, त्यांनी कशा पद्धतीचा गलथान कारभार केला हे लोकांच्या समोर त्या ठिकाणी निदर्शनास आणणं, सत्तेचा गैरवापर झाल्यामुळं लोकांचं दैनंदिन जीवनमान जे आहे ते विस्कळीत होऊन एका दडपशाहीच्या वातावरणाला सामोरं जावं लागणं हे प्रकर्षानं पहिल्यांदा लोकांच्या समोर आणण्याची आवश्यकता होती. राहिला प्रश्न आमचा विकासात्मक दृष्टिकोन जो आहे तो नेमका कसा आहे, जिथं आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी मिळाली त्या भागामधल्या लोकांना आज रोजी उमेश पाटलाला निवडून दिल्यानंतर त्यांना पश्चाताप होतोय का, एवढा जरी प्रश्न विचारला तर माझ्या भागातल्या लोकांना आपल्या लोकप्रतिनिधीचा जर अभिमान वाटत असेल तर आम्ही त्या लोकांच्या पसंतीला उतरलेलो आहोत. त्यांनी आम्हाला निवडून दिलेल्याचा पश्चाताप त्यांना होत नाही हे त्या ठिकाणी दिसून येतं. मी निवडून येऊन 8 वर्ष झाली, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, त्या जिल्हा परिषद गटातून 8,500 पेक्षाचा जास्तीचा लीड राजाभाऊ खरे यांना मिळवून देण्यात आम्ही यशस्वी ठरलो. याचा अर्थच मतदारांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलेलो आहोत आणि जी भूमिका आम्ही मांडतोय ती लोकांच्या पसंतीला उतरते आहे. राहिला प्रश्न मोहोळ शहराच्या करता किंवा तालुक्याच्या करता व्हिजनरी आणि डेव्हलपमेंटचे विषय मांडण्याचा, हा जाहीरनामा जो आहे तो त्याच्या करताच आहे. मोहोळ शहराच्या विकासाच्या करताचा ही ब्ल्यू प्रिंट आहे आणि ती आता आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत.
बरोबर आहे की मग
आता काल एक तुमच्या विरोधात एक निवेदन देण्यात आलेलं आहे जिल्हाधिकारी आणि SP की बाबा त्याच्यामध्ये त्यांचं मत आहे की जी काय मोहोळ तालुक्यामध्ये यापूर्वी जी शांतता होती तशाच पद्धतीची अबाधित शांतता राहावी आणि तुमच्या काही बोलण्यामुळं म्हणजे प्रकर्षानं बोलण्यामुळं जे होतंय ते कुठंतरी थांबलं पाहिजे.
मोहोळ तालुक्याची यापूर्वीची शांतता जर पुन्हा यायची असेल तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की 2005 साली जो मर्डर झाला तो पुन्हा अजून तसेच व्हावे लागतील. मध्यंतरी 2-2.5 वर्षामध्ये जे मर्डर झाले ते पुन्हा तसेच व्हावे लागतील. जर या मोहोळ तालुक्यामध्ये खून आणि मर्डर होणं आणि यांच्या मोरक्यांनी माझ्या पोरांनी 17 वर्षे 302ची कलम भोगलेली आहेत असं म्हणून त्याचा अभिमान बाळगल्यानंतर या मोहोळ तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार आहे असं जर काही जणांचं मत असेल तर तसली शांतता आम्हाला नको आहे. त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे हे निवेदन देण्यामागचा त्यांचा हेतू असा आहे की भविष्य काळामध्ये जर मोहोळमधली कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडली तर त्या ठिकाणी आमच्यावर दोष देऊ नका. याचा अर्थ असा आहे की भविष्य काळामध्ये आम्हीच ती कायदा हातात घेऊन सुव्यवस्था बिघडवणार आहोत. आम्ही शांत बसलेलो आहोत, आता आम्ही शांत बसणार नाही. म्हणजे आम्हाला दंगा करून त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी घडवायचं आहे. एक प्रकारे ते SPनं निवेदन देऊन ती पोलीस प्रशासनाला धमकी दिलेली आहे की यांना आवरा नाही तर आम्ही काहीतरी वेगळं करू, असा तो सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळं त्यांचे ते त्या वळणावरच जाणार. आम्ही मात्र आमच्या सरळ मार्गानं, लोकशाही मार्गानं आणि घटनेनं दिलेल्या अधिकारामधून आम्ही चालत आहोत. त्यांना मात्र घटना आणि लोकशाही मान्य नाही आणि म्हणून तर ते त्यांच्या गावातच निवडणूक होऊ देत नाही.
आता ह्याला एक अनुसरूनच एकच तर आता जो विकी देशमुख आहे, विकी म्हणजे पंडित देशमुख खून प्रकरण तुम्ही 20 वर्षापूर्वीचं पुन्हा एकदा उकरून काढलेलं आहे, परंतु त्या विकी देशमुख वरती ज्या पद्धतीनं सर्व पक्षानं तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं त्याला कुठंतरी कॉप्ट करून घेण्याचा किंवा तुमच्याकडे उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला नाही. मग अशा पद्धतीची चर्चा आहे की बाबा जाणीवपूर्वक तुम्ही त्याचं जे भांडवल करता त्या व्यक्तीला तर तुम्ही कुठं न्याय देऊ शकता.
विकी देशमुख कैलासवासी पंडितराव देशमुख, पंडितभाऊ देशमुख यांचा मुलगा विकी देशमुख हा शिवसेना मशाल या पक्षामध्ये संघटक या पदावर कार्यरत होते आणि ते त्या पक्षामध्ये गट असल्यामुळं आणि आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रमेश बारसकर यांचा शिवसेना धनुष्यबाण पक्ष या ठिकाणी असल्यामुळं विकी देशमुख यांनी आमच्याकडे उमेदवारीच मागितलेली नव्हती. त्यामुळं आम्ही त्यांना ती उमेदवारी देण्याचा तो प्रश्न नव्हता. त्यांनी जी उमेदवारी मागितलेली होती ती मशालीकडे उमेदवारी मागितलेली होती, परंतु त्यांना उमेदवारी त्यांच्या पक्षानं दिली सुद्धा, परंतु मोहोळ शहरामध्ये मशालीच्या नावाखाली अनगरकरांचे एजंट होऊन शिवसेनाच्या पक्षाचं नाव घेऊन जे निवडणूक लढवणारे आहेत, ज्यांनी या शिवसेनेकरता बलिदान दिलं त्याच्या पोराचंच तिकीट कापण्याचं पाप मशालवाल्यांनी केलेला आहे. त्यामुळं त्याचा दोषारोप जो आहे तो आमच्याकडे येत नाही, तर त्याचा दोषारोप हा मशालवाल्यांकडे जातो आणि मशालवाल्यांनी कुणाच्या दबावाखाली केलं हे मोहोळ शहरातल्या सगळ्या लोकांना चांगलं माहीत आहे.
आता एकेरी भाषेत जी सातत्यानं तुम्ही जे काय तालुक्यातलं काही दिवस नेतृत्व केलंय त्या व्यक्तीला एकेरी भाषेत बोलताय हे आक्षेपार्ह आहे असं काही त्यांच्यातल्या मंडळीचं मत आहे. तर तुम्हाला या एकेरी भाषेत या शब्दावरती काय म्हणायचं आहे?
40 वर्ष ज्या पवारांच्या आणि पवार कुटुंबाच्या जीवावर हे सत्ता साम्राज्य उभारलं, 15 दिवस भाजपमध्ये जाऊन झाले नाही तोपर्यंत अजितदादांना एकेरी भाषेत चॅलेंजची भाषा करणारं जे नेतृत्व आहे एवढ्या खालच्या लेवलला तर आम्ही आजपर्यंत गेलेलो नाही. आम्ही बोलत असताना, भाषणं करत असताना सातत्यानं आम्ही मुद्द्यावर आधारित बोलतो आणि आम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत या मुद्द्याच्या संदर्भानं अद्यापपर्यंत एकदाही खुलासा झालेला नाही. जे आरोप आम्ही करतो त्या आरोपाच्या संदर्भानं एकदाही त्या आरोपाच्या अनुषंगानं उत्तर देण्यात आलेलं नाही. फक्त विरोधक आम्हाला शिव्या घालण्याचं काम करतात, विरोधक आम्हाला व्यक्तिगत पातळीवर बोलतात, एवढंच ते बोलतात. सार्वजनिक जीवनामध्ये ज्या वेळेला नेतृत्व म्हणून आपण काम करतो त्यावेळेला आपल्याला व्यक्तिगत असं आणि सार्वजनिक असं वेगळं सेपरेट करता येत नाही. तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जर जाहीरपणे या मोहोळ तालुक्याला अराजकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल, या मोहोळ तालुक्याला अनैतिकतेकडे घेऊन जाण्याची भाषा करत असाल, मोहोळ तालुक्यातल्या तरुणांना त्या ठिकाणी 17 वर्षापासूनच लफडी करता आणि या तालुक्यातल्या मुली नाचवण्याच्या करता प्रोत्साहन देत असाल, गुन्हेगारी करता प्रवृत्त करत असाल, तर अशा लोकांच्या संदर्भानं त्या ठिकाणी एकेरी काय कुठलीही भाषा वापरली तरी सुद्धा ती कमीच पडणार.
दादा, काल सदाभाऊ या प्रश्नाला धरून सदाभाऊ खोतांनी याचं समर्थन केल्याचं पाहायला मिळालं, तर काय सांगा?
सदाभाऊ खोत यांनी असं वक्तव्य केलं की अनगरकरांनी एकदा तलवार उपसली की तिला रक्त लागल्याशिवाय पुन्हा ती म्यानामध्ये जात नाही. आणि ते सदाभावांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जे निरीक्षण केले अनगरकर पाटलांचं, त्या निरीक्षणातनं त्यांनी जे काही त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, जो काही अनगरकरांचा पूर्व इतिहास आहे याला अनुषंगून सदाभाऊ खोत यांनी ते वक्तव्य केलं. म्हणजे त्यांनी भारतीय जनता पार्टीने पालकमंत्र्याच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थित नेत्यांनी एक गोष्ट प्रमाणित केली की अनगरकर हे रक्तरंजित इतिहास लिहिणारी लोक आहेत, अनगरकर हे दहशतखोर आहेत, अनगरकर हे गुंड गुन्हेगार आहेत, अनगरकर हे रक्त सांडणारे आहेत, अनगरकर हे लोकांचं रक्त पिणारी लोक आहेत. हे सदाभाऊ खोत यांनी काल त्यांच्या भाषणातून हे प्रमाणित केलेलं आहे. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की अशा लोकांना मोहोळ शहरातल्या मतदारांनी किंवा तालुक्यातल्या मतदारांनी नेतृत्व म्हणून स्वीकारायचं आहे का? हातात लेखणी असलेली लोक स्वीकारायची का हातात तलवार घेऊन रक्त सांडायला निघालेली लोक स्वीकारायची, याचा निर्णय मोहोळ शहरातल्या लोकांनी करायचा.
आता तुम्ही ज्या लोकांवरती बी टीम म्हणून आरोप करताय तीच लोक आता तुम्हाला त्यांची बी टीम आहे असं सातत्यानं सांगतायत आणि त्याचं उदाहरण पण असं देत आहे की पाठीमागच्या वेळेस रमेश बारसकर यांनी अशाच वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर संगनमत करून नगराध्यक्ष झाले.
रमेश बारसकरांच्याकडं निवडून आणलेल्या नगरसेवकांचा आकडा असा होता की त्या आकड्याच्या आधारे आणि त्यावेळेस असलेल्या रिझर्वेशनची परिस्थिती म्हणजे ओबीसीचं नगराध्यक्षपद रिझर्वेशनची परिस्थिती, त्यावेळेला जे कुणी रमेश बारसकरांना पाठिंबा देतील त्यांच्या विचाराची पार्टी तिथे येणार होती. आणि त्यावेळेला रमेश बारसकरांनी माझ्या मध्यस्थीने अजितदादाकडे जाऊन, रमेश बारसकर स्वतःहून आलेले नव्हते, रमेश बारसकर यांना उमेश पाटील अजितदादाकडे घेऊन गेला होता की आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष होऊ शकतो, कारण रमेश बारसकर हे आपल्या पक्षाचे ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी जरी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली असली तरी ते अनगरकरांच्या विरोधी विचाराचे आहेत. पण त्यांना जर उद्या शिवसेना किंवा भाजपनं पाठिंबा दिला तरी ते नगराध्यक्ष होऊ शकतात आणि त्यांना जर काँग्रेस किंवा राष्ट्रवादीवाल्यांनी पाठिंबा दिला तरी सुद्धा ते नगराध्यक्ष होऊ शकतात. आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष करायचा का शिवसेना भाजपच्या विचाराचा करायचा, सत्ता कुणाची त्या ठिकाणी ठेवायची, शिवसेनेची भाजपची ठेवायची. त्यावेळेला विरोधक होतो आम्ही शिवसेना भाजप. त्यामुळं त्या परिस्थितीमध्ये रमेश बारसकरांना अनगरकरांनी सत्तेमध्ये राहण्याकरता, त्यांना स्वतःला सत्तेमध्ये राहण्याकरता म्हणून त्यावेळेला त्या ठिकाणी त्यावेळेला पाठिंबा दिला होता. रमेश बारसकर कुणाच्याही पाया पडायला गेले नव्हते.
आता एक शेवटचा की जी दहशत दहशत म्हणता, तर ही दहशत संपवण्यासाठी किंवा जी तालुक्यात चाललेली दहशत आहे असं जे तुमचं मत आहे, तर ही दहशत संपवण्यासाठी काय तुमच्याकडे अजेंडा आहे का?
निश्चितपणे अजेंडा आहे. सर्व प्रकारच्या सत्ता कारणापासून अनगरकर पाटलांना टप्प्याटप्प्याने बाजूला करणं. पहिला टप्पा आमदारकीचा होता, तिथून या मोहोळच्या 72 मतदारांनी 1.25 लाख मतदारांनी मतदान करून त्यांना तिथून बाजूला केलेला आहे. भविष्य काळामध्ये नगर परिषदेमधून आता त्यांना बाजूला करायचा आहे. पुढचा टप्पा झेडपी पंचायत समितीमधून बाजूला करायचा आहे आणि त्याच्या पुढचे टप्पे जे आहेत मग त्याच्यामध्ये दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल, सोसायटी असतील, बाकी ग्रामपंचायती असतील, या सगळ्या प्रकारच्या सत्ताकारणातून अनगरकरांना जोपर्यंत बाजूला करत नाही तोपर्यंत सत्तेची झूल घेऊन हे जे लोक दादागिरी, मस्ती, माज करत आहेत आणि ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा चेपू पाहत आहेत त्याला आळा बसणार नाही. आणि हाच आमचा जो अजेंडा आहे तो लोकशाही मार्गाने आहे. लोकांच्याकडे मतं मागून मतांच्या माध्यमातून या आपल्या देशामध्ये सत्ता परिवर्तन करण्याचा एकमेव मार्ग असतो आणि त्या मार्गाने जाऊनच आम्ही अशा पद्धतीच्या दहशतखोर आणि गुंड लोकांना या प्रवाहातून बाजूला करणार आहोत.
तुमच्या सोबत असणारी म्हणजे जी तुम्ही बी टीम म्हणून त्यांच्यावर आरोप करता, त्यांनी एक तुमच्यावर मध्यंतरी एक आरोप केला होता की अनगरचे पाटील काय नरखेडचे पाटील काय दोन्ही एकसारखेच आहेत, मोहोळ तालुक्याचं शोषण करणारेच आहेत.
असं एखादं जरी उदाहरण त्यांनी दाखवून दिलं तर त्या ठिकाणी मी केलेले सगळे आरोप माघारी घेईन आणि त्यांचे आरोप मी स्वीकारेन. अनगरकर पाटील आणि नरखेडकर पाटीलांमध्ये मूलभूत असा फरक आहे. ते खानदानी पाटील आहेत आणि आम्ही आडनावाचे पाटील आहोत. ते खानदानी पाटील असल्यामुळं त्यांना लग्नाआधी सुद्धा लफडी करण्याचा अधिकार आहे. आम्ही साधे पाटील असल्यामुळं आम्ही सुसंस्कृतपणे आईबाप सांगतील तसं वागणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळं मोहोळकरांना स्वतः अनगरकर पाटलांनी आम्ही कुठल्या दर्जाचे पाटील आहोत हे स्वतः जाहीर सभेत सांगितलेलं आहे. त्यामुळं वेगळ्या माणसांनी त्यांच्या कॅरेक्टर बद्दल बोलण्याची आवश्यकता नाही. बस की आता जाहीरनामा
हे लय झालं की आता एवढं झालं, तासभर झालं आता त्याच्यावर.
आता.